जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी का करत आहे याच्या मागचं कारण सांगतो. वाशी टोल नाक्यावरून आम्ही जेव्हा आझाद मैदानाकडे निघालो त्यावेळेस अ, पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं आम्ही काय अतिरेकी असल्यासारखं आम्हाला वागणूक देत असताना आम्हाला पाहायला मिळालं. मित्रांनो, पोलीस जाणून बुजून, पोलिसांचा उद्देश काय आहे हे आमच्या लक्षात येणं झालं आहे. मुंबईमध्ये आझाद मैदानाकडे जात असताना आम्हाला जाणून बुजून अ, मुंबईमध्ये येऊ देत नाहीत. सर्व मराठा समाजाच्या गाड्या त्या वाशीकडेच लावा म्हणून गाडी परत युटर्न करून पाठवलेली आहे. माझी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठ पोचवा. मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की पोलिसांना दडपशाही चालू केलेली आहे. काय पोलिसांनी जाणून बुजून फक्त मराठ्यांच्या गाड्या त्या मुंबईत दाखल होऊ नये म्हणून वाशी टोलनाक्याच्या पुढं त्याने मोठं बॅरिकेड लावून जवळपास एक पाचशे ते हजार पोलीस त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते गाडी पुढे जाऊ देत नाहीत. माझी प्रशासनाला विनंती आहे, जर तुम्हाला दादागिरी करायचं असेल, प्रशासनात मराठ्यांच्या हातात गुन्हा दाखल करायचा असेल किंवा मराठ्यांना हातात कायदा घ्यायला लावायचा असेल तर तुम्हाला जे करायचं आहे ते करा, गुन्हे दाखल करायचे ते करा. आम्ही मरायलाही भेट नाही, मारायलाही भेट नाही. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाला मुंबईत जाऊ द्या. तुम्ही जरी आमच्या गाड्या मुंबईत नाही जाऊ दिलात तरी आम्ही गाड्या वाशीला लावू आणि मुंबईला ट्रेननं जाऊ, पण मुंबईत जाणार. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि दादांना सांगायला लावा की दादा, मुंबईतून पुढं आपल्याला हे पोलीस प्रशासन गाडी जाऊ देत नाही. त्यामुळं पोलिसांना सुद्धा सांगा की जर मराठ्यांच्या गाड्या मुंबईत येत असतील, शिवडीला आपण पार्किंग करू शकलो असतो, परंतु यांनी जाणून बुजून आपल्या गाड्या मुंबईला जाऊ देत नाहीत. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे. मी आझाद मैदानावर जाणार आहे, तिथला सुद्धा व्हिडिओ करतो आणि मी दादांना दादांपर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि जे मराठा मावळे येत आहेत, काय ज्यांना मुंबईत यायचं आहे त्यांनी वाशीला जरी गाड्या लावल्या तरी चालेल, परंतु पोलीस प्रशासन बळाचा वापर करत असताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं मित्रांनो.